I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक पंचवीस एप्रिल, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. ध्येय, धोरण आणि संकल्पाची सांगड म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी, महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुजय विखे पाटील यांचं प्रतिपादन. वंचित बहुजन आघाडीच्या Shirdi लोकसभेच्या उमेदवार उत्कर्षा रुपवते यांचा अर्ज दाखल, सभेचं आयोजन. गुंडागर्दी रोखण्यासाठी मतदानातून उत्तर द्या, पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचं आवाहन. Nilesh lanke यांची पंचेचाळीस लाखांची संपत्ती, मागील पाच वर्षात एकोणतीस लाखांची घट. हनुमान जयंतीच्या मुहूर्तावर अर्ज भरण्याची नौटंकी, विजय औटींचा निलेश लंकेंवर हल्लाबोल. पावसाळ्यापूर्वी शाळांनी विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात, शिक्षणाधिकारी अशोक कडूस यांच्या सूचना. शालेय स्पर्धा परीक्षेत श्रीगोंदे तालुक्याचा डंका, सारथी परीक्षेत दोनशे चौऱ्याण्णव विद्यार्थ्यांना मिळणार शिष्यवृत्ती. अवकाळी पावसाने आदिवासी भागात घरांचं मोठं नुकसान, जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या सुनीता भांगरे यांच्याकडून नुकसानग्रस्त भागाची पाहणी. कोपरगावात सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा उत्साहात, संजीवनी युवा प्रतिष्ठानतर्फे आयोजन. व्यापाऱ्याचं अपहरण करून खंडणीची मागणी, श्रीरामपूर शहर पोलिसात तिघा जणांविरोधात गुन्हा दाखल. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.